आम्हाला सरकार करणं लोकशाहीच्या तत्वावर संविधानिक जे आमचे अधिकार आहेत त्याच्यावर कोणता गदा येऊ नये आमचे अधिकार हिरावून घेऊ नये मुख्यमंत्र्यांचे सगळे सोयरे म्हणत जरांग आहेत का त्याच्यामुळे सगळे सोयरे आणायचं चालू आहे का ज्या अनुसूचित जाती अनुसूचित जमाती ओबीसी विजय एन टी चे जातीचे दे, दाखले द्यायचा जो अधिनियम आहे त्याच्यामध्ये तुम्ही असे ढोबळ शब्द टाकताय सगळे सोयरे सोयरी की आतापर्यंत भारतातील कोणत्याही राज्याच्या किंवा केंद्र सरकारच्या कोणत्या कायद्यामध्ये असे ढोबळ म्हणजे ज्याला कोणताही व्याख्या नाहीये कोणत्या ते संविधानामध्ये नाहीये कोणत्या कायद्याच्या पुस्तकामध्ये नाहीये कोणत्या कायद्याच्या डिक्शनरी मध्ये नाहीये कोणत्या न्याय निवडत नाहीये असे शब्द तुम्ही एका अशिक्षित माणसाच्या डबावपोटी कायद्यात टाकणार तुम्ही काय दाखवून देताय कोणता पायंडा पाडताय कायदे तुम्हाला मनोज जरांगेंच्या शब्द कायद्यामध्ये टाकणार तुम्ही त्यांचा ऐकून कायदे बनवणार तमाम महाराष्ट्रातल्या पंचावन्न ते साठ टक्के ओबीसीवर ओबीसीच्या आरक्षणावर तुम्ही असे शब्द टाकून गदा आणणार त्याच्यामुळं आमची मायबाप सरकारला विनंती आहे कि अशा प्रकारचा हा सगळे सोयरेचा कायदा आमच्या एस सी एस टी ओबीसीच्या भवितव्यावर आरक्षणावर वरवंट फिरवणारा होणार आहे त्यामुळं बोला मुळातच दोन हजार चार पासून कुणबी दाखले बनावट कुणबी दाखले ते लाखो रुपये देऊन घेण्याचं पाहिजा पडलेला आहे अनेक आय एस आय पी एस त्यानंतर राजकारणातल्या आमच्या जागा या कुणबी सर्टिफिकेट मुळे गेलेल्या आहेत आणि आता तर असा सगळे सोयरे गणगोत हा शब्द आल्यानंतर एक ते दोन महिन्यामध्ये आमचं टोटल आरक्षण संपून जाईल महाराष्ट्रातील प्रत्येक मराठा या अशा ऍफिडेव्हिट मुळे आणि या अशा शब्दांमुळे कुणबी होऊन जाईल ज्याला एस सी एस टीचा दाखला पाहिजे तिथं ॲफिडेव्हिट देतील तिथं सांगतील हा माझा सगळे सोयरे आहे साव सोयरे म्हणजे तुमचे कुठलेही नातेवाईक जे जे सोयरीक होतात त्यांनी मग मला सांगा आंतरजातीय विवाह होतात आंतरधर्मीय विवाह होतात ते पण सगळे सोयरे झाले मा, तुम्हाला महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची जातींच्या दाखल्यांची आनागोंदी करायची का